तर एक अशी आनंदाची बातमी आहे आपले. हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. आणि दोन तीन दिवस काय आपले ब्लॉग आलेच नाहीत, तर चला म्हटलं आज व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करावं. तर एक मिंत्रावरून ड्रेस मागवलेला, बघूया आता कसा आलाय काय आलाय. मोबाईलमध्ये जरा बरा तरी कलर दिसतोय, पण असं प्रत्यक्ष बघायला अजिबात कलर चांगला दिसत नव्हता. मी आता ह्याला तर रिटर्न करणारच आहे, तुम्हाला पुढे दाखवेनच कसा दिसतोय काय. क्वालिटी वगैरे खूप छान होती, पण मला थोडासा महाग वाटत होता, कारण तेराशे रुपये गेलेत आणि त्या तेराशे रुपयाच्या मानाने अजिबात चांगला नव्हता. आणि मी वेअर करूनसुद्धा बघितला आणि तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर दिवसाची अशी वेगळी चांगली नाही सुरुवात झाली की दिवससुद्धा चांगला जात नाही, काही ना काय होतं. तर लगेच मग थोड्या वेळाने मी भांडी घासायला गेले, तर भांडी घासता घासता अंगठीसुद्धा तुटली एका साईडनी. तर ती बऱ्याच दिवस झालं खूप पातळ झाली, तरीसुद्धा मी तशीच घालत होती. आणि ही सर्वात आवडीची म्हणजे जास्त आवडत होती तीच तुटले. तर बघूया आता जोड किंवा बदलून दुसरे घेईल, कारण जोड तर आता देताच येणार नाही, कारण खूप झिजलेली त्यामुळे.
एक मिंत्रावरून ड्रेस मागवले, तुम्हाला मी दाखवलं, पण बघताना एवढा छान वाटला, घेताना म्हणजे कसं फोटोत आणि असं प्रत्यक्ष बघायला खूप फरक असतो. आणि काय काय मिंत्रावरचे ड्रेस खरंच खूप छान येतात, पण हाच का असा आला हेच मला समजेना. मला खूप आवडलेला, म्हणजे कापड वगैरे पण छान आहे, फक्त एवढा कलर असा डल आहे ना की असा बेबी पिंकमध्ये किंवा असं मला वाट त्या फोटोमध्ये तसा होता, असा बेबी पिंकमध्ये हलकासा पिंक कलर, पण हा आहे कसला कलर आहे तुम्ही सांगा. आणि एवढा असं वाटते की किती मळलेला आणि किती असा खराब झालेला ड्रेस घातल्यासारखं. <laughs> मी काल घालून बघितला, पण अजिबात मला काही चांगला दिसला नाही. आणि खूप छान आहे बरं का कापड वगैरे, आणि खाली अशी फ्रिल वगैरे आहे, असा लॉंगमध्ये पण आणि घातल्यानंतर पण छान दिसतोय, पण मला हा कलरच आवडला नाही. एकदम असा खराब झाल्यासारखा म्हणजे मळल्यासारखा असा कलर वाटतोय. आणि असा कलर जरा कसं गोऱ्या स्किन टोनला वगैरे छान दिसेल, पण मला काही छान दिसत नाही. तर मी आता ह्याला रिटर्न करणार आहे, कारण मला नाही आवडला कलरच. बघितल्या बघितल्याच खोलल्या खोलल्याच पार्सल माझा मूड ऑफ झाला, कारण ह्या पार्सलची मी खूप दिवस झालं वाट बघत होती. नाही म्हटलं तर पाच सहा दिवस गेलेच हे पार्सल मला भेटण्या ड्रेस भेटायला. पण जाऊ द्या आता, इथले सुद्धा डिझाईन वगैरे छान आहे, पण एकदम अशी सिम्पल आणि अशी एकदम असं जुन्या बाजारातून कपडे आणल्यासारखा. आणि त्याची प्राईस ऑर्डर हे केली ना तेव्हा सेल चालू होतं, त्यामुळे मला सेलमध्ये हा थोडासा स्वस्त भेटला आहे. नाहीतर आता ह्याची प्राईस सोळाशे रुपये आहे, पण प्राईसच्या मानाने अजिबात चांगला नाही ड्रेस, कारण अकरा बाराशे तेराशे रुपये खूप झाले ह्या ड्रेसला. ह्याच्यात दोन ड्रेस येतील आपण जर झुडिओमधून किंवा तुळशीबागेतून घेतलं तरी. आता मिंत्रावरती सेल संपलेला आहे, पण मिशोवर खूप छान सेल लागलेला आहे. जरी तुम्हाला कुणाला ऑर्डर काही करायचं असेल तर तिथं तुम्ही जाऊन करू शकता. कारण मी सुद्धा एक शॉर्ट कुर्ती घेतलेली आहे, त्याचीसुद्धा बऱ्याच ताईंनी लिंक मागितली, त्याचीसुद्धा मी लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल. आणि तो कुर्ती आहे ना शॉर्ट कुर्ती एवढी छान आहे, फक्त अडीचशे का काही रुपयाची, पण एवढा छान कपडा आहे, एकदम कॉटन आणि एकदम दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल तर त्याचीसुद्धा लिंक देते. जे मला चांगलं वाटेल ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण असं मला वाटतं की मला जे चांगलं भेटेल ते तुम्हाला सुद्धा चांगलं भेटावं. कारण आता बघा मध्ये मी कुकर घेतला आणि मी बऱ्याच वेळा मला वाटते दोन तीन व्हिडिओमध्ये मी त्या कुकरची माहिती तुम्हाला सांगितली असेल आणि छान आहे, असं आहे, तसं आहे, ते काय प्रमोशन वगैरे नसतं, पण मला काय वाटतं जे आपल्याला स्वस्तात पडलं आणि जे छान आहे ते तुम्हाला तुम्हीसुद्धा घ्यावं. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या त्या की कुकर कुठून घेतला, काय घेतला, आम्हाला पण सांग. त्यामुळे आणि त्यावरती बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या की नाही कुकर ॲल्युमिनियमचा आहे, स्टेनलेस स्टीलचा नाही. मी काय म्हटलं त्यांना की स्टेनलेस स्टीलचाच आहे, कारण मी ज्या लिंकवरून ऑर्डर केला तीच लिंक मी तुम्हाला देते. बऱ्याच ताईंना कसं पैसे पेड करायचे म्हटलं की थोडंसं भीती वाटते, पण कोणतीही गोष्ट आपण ऑर्डर केली की ते रिफंड आपल्याला भेटतं, कॅन्सल केलं किंवा रिटर्न केलं की. तर असं तर मग बऱ्याच ताईंनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावरती विश्वास ठेवून बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, मला वाटते नऊ दहा जणींच्या तर मला कमेंट आल्या की आम्हाला कुकर रिसीव झाला आहे आणि कुकर खरंच खूप छान आहे. आणि त्यांचे कमेंट ऐकून आहे ना मला खरंच खूप भारी वाटलं. जाऊ द्या म्हटलं आपण काहीतरी कुणासाठी तर म्हणजे आपल्यामुळे कुणाला तर एक छान वस्तू भेटली आणि कमी किमतीत, नाही म्हटलं तर अकराशे रुपयाला दोन कुकर भेटेल आणि एवढे छान कुकर कुठंच तुम्हाला भेटणार नाहीत. त्यामुळे म्हटलं खरंच मला खूप छान वाटलं. आणि त्या ताईंनी कमेंट पण करून सांगितलं, त्याबद्दल thank you. कारण कमेंट केल्यामुळे मला समजलं की तुम्हीसुद्धा कुकर घेतलाय आणि कुकरचं कुकरचा तर प्रश्नच नाही, कुकर एवढा छान आहे. त्यामुळे माझा जीव असं हे होत होता की ज्या ताईंना घ्यायचं आहे ते घेतील स्वस्त की स्वस्तात आणि त्यात मस्तसुद्धा आहे, क्वालिटीसुद्धा छान आहे, असं माझं चाललेलं. म्हणून मी तुम्हाला लिंक वगैरे देत होती. पण बऱ्याच ताईंना माझ्यावर विश्वास नव्हता किंवा काय वाटत असेल त्यांना पैसे वगैरे म्हणजे पैसे वगैरे जातील त्यासाठी. पण ज्या ताईने विश्वास ठेवून मा कुकर घेतला तर त्यांचेसुद्धा thank you. आणि जे मला चांगलं वाटेल ते मी तुमच्यासोबत शेअरच करत असते. कोणतेही प्रॉडक्ट चांगलं म्हणजे प्रमोशनचे असू द्या किंवा असे आपण Online shopping मिंत्रा, मिशो किंवा फ्लिपकार्टवरून जे काही वस्तू घेईल ते मी सांगतच असते, ही छान आहे, हे तुम्ही घेऊ शकता. पण ही काय अजिबात घेऊ नका, हे काय अजिबात चांगलं नाही. तेराशे रुपये माझे असेच गेलेत. आता काय मला ते दोन तीन दिवसात रिफंड रि रिफंड भेटेल ते, पण नाही छान अजिबात.
त्यानंतर मग दोन तीन दिवस झाले फ्रीजमध्ये गाजर पडलेले, तर म्हटलं चला गाजरचा हलवा बनवून घ्यावा आणि असं गोड काही तर खावंसं वाटत होतं. तर म्हटलं चला आज म्हणजे दुपार झालते, नाही म्हटलं तर बारा एक झालते. अन्वीसुद्धा स्कूलमधून आलते आणि इथं मी आता गाजर सोलून घेते. तर म्हटलं चला झटपट असं गाजरचा हलवा बनवावं. यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बनवलेले, न खिसता फक्त चिरून कुकरमध्ये सुद्धा गाजरचा हलवा बनवता येतो. बघूया तसा येतोय की नाही, का दुसराच काहीतरी कुटाणा होतोय. आता इथं व्यवस्थित असे सोलून घेते गाजर आणि नंतर मग चिरून कुकरला लावते. तसे म्हणजे मी एकदा कुकरला असं बनवलेला, पण ते गाजर वगैरे खिसून असे न खिसता काही अजून एकदा पण बनवला नाही हलवा, गाजरचा हलवा. तर बघूया आता फर्स्ट टाईम बनवते, कसा होतोय काय होतंय हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि तुम्हाला आवडतो की नाही गाजरचा हलवा हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. घरात आमच्या घरात फक्त मलाच खूप आवडतो, अन्वी काय अजिबात खात नाही, का तर ते गोड असतं म्हणून जास्त अन्वी गोड असे काही पदार्थ खात नाही. दोन तीनच गाजर होते आणि ते व्यवस्थित असे धुवून घेतले आणि नंतर मग आता चिरून घेते बारीक आणि नंतर कुकरला लावते. आता छोट्या कुकरमध्ये लावणार, मोठ्या कुकरमध्ये नको म्हटलं, मोठ्या कुकरमध्ये कारण चारच गाजर होते, त्यामुळे छोट्या कुकरमध्ये पण मला एक भीती होती की व्यवस्थित शिजते की नाही किंवा दूध किती टाकायचं काय, एवढा काय अंदाजच नव्हता. तरीसुद्धा प्रयत्न केला, बघूया म्हटलं थोडंसं दूध का जास्त होईना, कमी पडायला नको, कारण पाणी किंवा काय त्यात क कुकरमध्ये कमी पडलं की काय ना काय दुसरा कुटाणा होतो त्यासाठी. तर आता इथं मी तूप टाकलेलं आहे. तुपात हे जे काही चिरलेले गाजर आहेत ना ते फ्राय करून घेते आणि नंतर एक कप किंवा दीड कप असं दूध टाकून घेते आणि एक दोन शिट्ट्या होऊन झाल्या, शिट्ट्या देत होऊन देते आणि लगेच मग बघते शिजले की नाही. आता तुम्हाला पुढे दाखवतेच मी कसं मॅश वगैरे केलं ते. तर मला हे कुटाणा करताना असं वाटत होतं की खिसलं असतं तरी बरं झालं असतं गाजर, कारण हे मॅश करण्यासाठी माझ्याकडे ते एक हे असतं ना, ते तसलं काही नव्हतं, त्यामुळे मी एक मोठा तांब्या घेतला आणि त्यांनी मॅश करून घेतलं. पण मला वाटते ते खिसून घेतलं असतं ते बरं झालं असतं, कुटाणा जास्तच वाढला. पण जास्त कधी पण म्हणजे ह्याच्यापेक्षा प्रमाण जास्त असेल गाजर एक दीड एक दीड किलो किंवा अर्धा किलो तर हे बरी पडेल, कारण खिस खिसायला जास्त टाईम लागतो, तसं मॅश करायला जास्त टाईम लागत नाही. पण माझ्याकडे तीन चारच गाजर होते आणि त्यालाच मग जास्त कुटाणा झाला, खिसून घेतलं असतं तर लवकर झालं असतं.
पण असो, प्रत्येक गोष्टीचा अनुभव पाहिजे. मी काय ह्याच्या अगोदर असे गाजरचा हलवा बनवला नव्हता, त्यामुळे फर्स्ट टाईम बनवला, पण छान झालता, मस्त झालता. फक्त थोडीशी क्रीम म्हणजे दूध कमी पडलं, त्यामुळे थोडंसं असं टेस्टला वेगळंच झालता. तर आता इथं मी काढून घेते. आणि आज चतुर्थीसुद्धा होती, तर म्हटलं चला नैवेद्यसुद्धा दाखव देवघरात, कारण असं गोड काहीतरी बनवलं की नैवेद्य दाखवत असते मी. तर बघा इथं अन्वीला मी बळच खाऊ घालत होते, म्हणत होते बघ फक्त एकदा टेस्ट करून. तर आता ती सुद्धा स्कूलमधून आली, तिचं तिचं तिने आवरलं, टी व्ही पाहत बसलेली आणि जेवण वगैरे झाले. मी काही सकाळी नाश्ता केलता आणि आता गाजरचा हलवा, त्यामुळे काही भूक एवढी नव्हती. गोड काहीतरी खाल्लं की भरपूर असं पाणी पिलं जातं, त्यामुळे जास्त उन्हाळ्यात तर जेवण जातच नाही. तर छान झालता, पण मला खिसलेला गाजराचा हलवा जरा बरा वाटतो ह्याच्यापेक्षा.
एक अशी आनंदाची बातमी आहे, आपले अकरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि खरंच खूप छान वाटलं मला. मी थोड्या वेळापुरते बघितलं, म्हणजे आज काय व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता, त्यामुळे मी काही व्हाईट स्टुडिओ वगैरे ओपन केलंच नव्हतं. ज्या दिवशी व्हिडिओ वगैरे अपलोड करेल ना त्या दिवशी मी स्टुडिओ आपलं हे ओपन करते, बघते कमेंट वगैरे किंवा किती व्ह्यूज आलेत ते. पण ह्या दोन तीन दिवसात तर काही मी अपलोडच व्हिडिओ केला नाही, त्यामुळे व्हाईट स्टुडिओ काय काही एवढं लक्षच नव्हतं. पण मी अचानक बघितलं आणि बघितलं तर अकरा हजार दोन असे काहीतरी सबस्क्राईब झाले आणि खरंच खूप छान वाटलं. आणि हे काही लवकर असं झालं असं नाही, कारण नाही म्हटलं तर अकरा हजार व्हायला दोन महिने गेलेत, म्हणजे दहा हजार दोन महिन्यापूर्वी आपले कंप्लीट झाले आणि त्यानंतर मग हे अकरा हजार. पण खरंच खूप छान वाटलं आणि खरंच तुमच्या सर्वांचे खूप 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 म्हणजे खूप धन्यवाद. तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत कायम असू द्या आणि मी सुद्धा प्रयत्न करेन छान असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा. आणि स्वामींच्या कृपेने हे माझं काही एक स्वप्न असतं म्हणा की आपलं अकरा हजार किंवा दहा हजार, बारा हजार, तेरा हजार, चौदा हजार पूर्ण झाले की एक वेगळीच खुशी असते, कारण एक एक सबस्क्राईबसाठी सबस्क्रायबर वाढण्यासाठी आपण झटलेलं असतं. हे आपल्या जे काय म्हणतात ज्यांनी कष्ट केले त्यालाच माहीत असतं. सोमवारसुद्धा आहे आणि आज चतुर्थीसुद्धा आहे. मी दुपारी असंच काय गाजरचा हलवा बनवलेला आणि म्हटलं चला बनवलाय तर आपण देवालासुद्धा नैवेद्य ठेवावं, पण तेव्हा काय माझ्या ध्यानीमनी नव्हतं आणि मी ओपन पण केलं नव्हतं ते, म्हणजे बघितलंच नव्हतं सकाळपासून. पण दुपारनंतर मला वाटते चार का पाच वाजता मी ओपन केलं आणि बघितलं तर खरंच खूप छान वाटलं आणि मी पोस्टसुद्धा टाकली, ते तुम्ही पाहिलीच असेल. तर परत एकदा तुम तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला हेच बोलायचं होतं, मला खूप आनंद झाला आहे. हे जरा लवकरच पूर्ण व्हायला पाहिजे होतं, कारण दोन महिने हे खूप झाले. पण असं काय असतं, कमी जास्त होते आपले व्ह्यूज किंवा काय, जसे आपले चा चांगले व्ह्यूज येतील तसे सबस्क्रायबरसुद्धा फास्ट वाढतात. असंच म्हणजे प्रत्येक कुठल्याही क्षेत्रात असो किंवा कुणा कोण कुणाचंही को कोणाच्याही आयुष्यात असो चढ उतार हे असतात, तसं माझंसुद्धा आहे. पण असं मी एक म्हणजे वाट बघत होती कधी अकरा हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील, ते आज झाले आणि नक्कीच पुढे जे काही मनात आहे ते सुद्धा होईल. तर असाच सपोर्ट करत राहा. तर एवढंच बोलायचं होतं, जास्त काही मी <laughs> बोलता येत नाही, कारण एक एक वेगळीच खुशी झाली ना, तोंडातून शब्द पण म्हणजे वेगळेच निघतात आणि काय बोलायचं हे सुद्धा सुचत नाही. आता ते तुम्ही समजू शकता.
त्यानंतर मग आमच्या बिल्डिंगमध्ये शेजारी जे राहतात ना त्यांनी त्यांच्या मुलीसाठी छान अशी स्कूटी घेतलेली. मग त्यांनी पूजा करायला बोलवलेलं पार्किंगमध्ये. तर बघा ही मुलगी आहे ना, तिच्यापाशी अन्वी सारखी राहते. कुठं बाहेर वगैरे जास्त घाईत वगैरे काय काम असेल ना तर मी तिच्यापाशी ठेवते. नाही म्हटलं तर आता ती अकरावीला आहे, त्यामुळे छान असं लक्ष ठेवते ती. तर पूजा वगैरे करून घेतली. अन्वीने सुद्धा फोटो वगैरे काढले, कारण तिला तिच्यापेक्षा जास्त आनंद झाला होता की दीदीने स्कूटी घेतली, आता मी बसणार असं तसं. म्हणजे लहान मुलांना कसं वेगळंच हे असतं. तर त्यानंतर तिच्या फ्रेंडसोबतसुद्धा तिने फोटो वगैरे काढले आणि नंतर मग आम्ही छान असं आवरलं. तर म्हटलेलं आज केक आणायचा छोटासा, पण म्हटलं नको, कारण केक आम्ही दोघं तिघंच असतो आणि केक काय ते संपत नाही आणि अन्वी जास्त खाते आणि जास्त खाल्ला की तिला कप वगैरे होतं, त्यामुळे तर अजून एकदा पण असं केक वगैरे आणून काही सेलिब्रेशन वगैरे केलं नाही. पण चला म्हटलं आज थोडंसं काहीतरी असं बाहेर जावं, कारण अन्वी बरेच दिवस झालं म्हणत होती डोसा खायचा. तर च अन्वीचं सुद्धा आवरलं, मी सुद्धा आवरलं. तर म्हटलं चला काहीतरी ह्या आनंदाच्या ह्याच्यात थोडंसं काहीतरी आपलं छोटंसं असं सेलिब्रेशन करावं. सेलिब्रेशन नाही म्हणायचं, थोडंसं आपलं बाहेरून यावं काहीतरी खाऊन, कारण रोज घरचं खायचं बनवायचं, त्यामुळे खूप कंटाळा येतो रोज रोज. तर मी माझ्यासाठी स्पंज डोसा मागवलेला आणि अन्वीनी पावभाजी, तिला पावभाजी खूप आवडते इथली आणि मानकर डोसा आहे, आहे ना तिथली पावभाजी आणि डोसा खरंच खूप छान असतो आणि अन्वीसुद्धा मस्त असं खात आहे. कधीतरी असं बाहेरचं खायला खूप छान वाटतं, रोज रोज काय हे चांगलं नाही आपल्यासाठी, पण असंच कधीतरी. आणि आज एक छान वाटत होतं, खूप दिवसाची इच्छा म्हणजे पूर्ण झाली. नाही म्हटलं तर अकरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला नाही म्हटलं तर दोन महिने गेलेच, तरीसुद्धा तो वेगळाच आनंद होता. त्यानंतर छान असं खाऊन पिऊन आपलं घरी निघालो आणि आज होती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी छान छान असं डेकोरेशन केलं होतं. तर चला म्हटलं थोडंसं शूट करावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.